गाडी म्हण बिझनेससाठी तर एक नंबर आहे. म्हणजे जर स्टाफ जर असेल तुमचा तर स्टाफसाठी पण तुम्ही वापरू शकता. त्यानंतर इंटरस्टेट जर तुम्हाला ट्रॅव्हल करायचं असेल तर त्यासाठी पण तुम्ही ही गाडी जी आहे तर नक्कीच मंडळी कन्सिडर करू शकता. ही जगातली पहिली अशी बस आहे जी आपल्याला मोनोकॉक चेसीवर जवळपास तेहतीस ते एक्केचाळीस सीटरचं ऑप्शन प्रोव्हाइड करते. म्हणजे हे खूप चांगली गोष्ट आहे आपल्या भारतासाठी. तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर आज आपल्यासोबत आहे भारतीय बस, ती म्हणजे Force Traveller Monobus, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि या गाडीबद्दल मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. तर मंडळी त्यासोबतच आपण आलेलो आहे आज Raghuvanshi Motors, जे की आपल्या अकोल्यामध्ये आहे. तुम्हाला बसबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल, इन्क्वायरी करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मंडळी सगळ्यात पहिले जर आपण या बसच्या आता प्राइसिंग आणि व्हेरियंट्सबद्दल जर जाणून घेतलं तर या मोनोबसची प्राइसिंग चालू होते अठ्ठावीस लाखापासून तर जवळपास तेहतीस लाख रुपयापर्यंत ही मोनोबस तुम्हाला पाहायला भेटून जाते एक शोरूम प्राईसमध्ये. या गाडीमध्ये टोटल आपल्याला चार व्हेरियंट ऑफर करण्यात आलेले आहेत. जर तुम्ही पॅसेंजरमध्ये घेतलं तर स्मॉल व्हील बेस आणि लाँग व्हील बेस, आणि जर तुम्ही स्कूल बसमध्ये घेतलं तर स्मॉल व्हील बेस आणि लाँग व्हील बेस असे टोटल चार व्हेरियंट प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. त्यासोबतच मंडळी पॅसेंजरमध्ये स्मॉल व्हील बेस घेतलं तर त्यामध्ये तुम्हाला तेहतीस सीटर प्लस ड्रायव्हरचं ऑप्शन, त्यामध्येच लाँग व्हील बेस घेतलं तर तुम्हाला एक्केचाळीस ते एक्कावन्न सीटर प्लस तुम्हाला ड्रायव्हरचं ऑप्शन ते भेटणार आहे. आणि हे एकावन्न सीटरचं तुम्ही ऑप्शन जे मंडळी इथं पाहता, हे जे सीट आहे, हे जी बस आहे ही एकावन्न सीटरची आहे. त्यासोबतच जर तुम्ही आता स्कूल बसमध्ये जर तुम्ही स्मॉल व्हील बेसवाली गाडी घेतली तर त्यामध्ये तुम्हाला अठ्ठेचाळीस सीटर प्लस असिस्टंट प्लस ड्रायव्हरचं ऑप्शन असं भेटणार आहे. आणि त्यामध्येच तुम्ही जर लाँग व्हील बेसवाली घेतली तर त्यामध्ये तुम्हाला त्रेपन्न प्लस असिस्टंट प्लस ड्रायव्हरचं असं ऑप्शन इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि मंडळी ही जगातली पहिली अशी बस आहे जी आपल्याला मोनोकॉक चेसीवर जवळपास तेहतीस ते एक्केचाळीस सीटरचं ऑप्शन प्रोव्हाइड करते. म्हणजे हे खूप चांगली गोष्ट आहे आपल्या भारतासाठी. त्यासोबतच मंडळी आता जर आपण या गाडीच्या फ्रंट प्रोफाईल आणि डिझाईनबद्दल जर जाणून घेतलं तर ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे इथं नवीन जे आहे मॉडर्न लुक नक्कीच देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. गाडीची ओव्हरऑल जी लेंथ आहे ना ती आहे आठ पॉईंट चार मीटर स्मॉल व्हील बेसची, आणि जर तुम्ही लाँग व्हील बेस घेतली तर त्यामध्ये तुम्हाला नऊ पॉईंट नऊ मीटरची जी आहे लेंथ नक्कीच पाहायला भेटणार आहे. गाडीचं ग्राउंड क्लिअरन्स तुम्हाला पाहायला भेटते एकशे पंच्याऐंशी एम एमचं. त्यासोबतच जवळपास तीन पॉईंट दोन मीटरची ओव्हरऑल हाईट जी आहे ते गाडीची आपल्याला नक्कीच पाहायला भेटून जाते. चार मीटरचं गाडीचं व्हील बेस आहे. त्यासोबतच लाँग व्हील बेसचं व्हील बेस आहे ना ते आहे फाईव्ह पॉईंट टू मीटर. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला या गाडीचं फ्रंट लुक जे आहे तिथं पाहायला भेटून जाते. सोबतच तुम्हाला इथं फोर्स मोटरचा जो आहे तो इथं लोगो पाहायला भेटून जाते. अशा प्रकारे इथं जे आहे तुम्हाला ग्रिल प्रोव्हाइड करण्यात आलेली आहेत. त्यानंतर क्रोममध्ये तुम्हाला फोर्सची बॅजिंग पाहायला भेटून जाते. रिफ्लेक्टर टेप पण इथं तुम्हाला नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. त्यासोबतच तुम्हाला ओव्हरऑल अशा प्रकारे जे आहेत हेडलाईट सेटअप इथं मंडळी पाहायला भेटून जाते. त्यानंतर तुम्हाला इथं वायपर विथ वॉशर जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. आणि मंडळी इथं वरच्या साईडनं पण तुम्हाला जे आहेत जे मॅन्युअल ॲडजस्टेबल साईड ओव्हरम्स असतात ना ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि वरच्या साईडनं पण तुम्हाला जे आहे इथं मिरर प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच मंडळी तुम्ही पाहू शकता त्या साईडमधनं पण जे तुम्हाला जे आहेत अशा प्रकारे तुम्हाला इथं लाईट्स पण नक्कीच मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची फ्रंट प्रोफाईल. त्यासोबतच तीन लाख तीन वर्षाची वॉरंटी जी आहे ते या गाडीवर आपल्याला नक्कीच पाहायला भेटून जाते. आणि मंडळी, या गाडीचं जर सपोज आपण आपल्याला कमवायचं असलं तर Force Motor क्लेम करतात की तुम्ही वर्षाचं पाच लाख रुपये नेट प्रॉफिट जे आहे ते या बसपासून कमवू शकता आणि त्यावर पण जे आहे ते नक्कीच कमवू शकता. आणि पाच ते सहा वर्षात तुम्ही एक नवीन मोनोबस जे आहे ते नक्कीच खरेदी करू शकता या बस जर तुम्ही खरेदी केली तर. चला तर आपण या गाडीची आता साईड प्रोफाईलबद्दल जाणून घेऊया. तर मंडळी, तुम्हाला अशा प्रकारे या गाडीची साईड प्रोफाईल जे आहे ते पाहायला भेटून जाते आणि ही गाडी एक्कावन्न सीटरमध्ये अवेलेबल आहे, जे मी तुम्हाला दाखवत आहो. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला इथं जे आहेत जे गेट आहे ते नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. दोन ग्लास मोठे मोठे इथं तुम्हाला नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे आणि अशा प्रकारे तुम्ही लॉक वगैरे जे आहे ते इथून ओपन करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं जे आहे बार पाहायला भेटून जाते यामध्ये आपल्याला चढण्यासाठी. ओव्हरऑल मंडळी, तुम्ही अशा प्रकारे इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. त्यानंतर F M two point six C आरची इथं बॅजिंग भेटून जाते. साईड टर्न इंडिकेटर तुम्हाला इथं प्रोव्हाइड. तर मंडळी, या गाडीमध्ये तुम्हाला जे केचे ट्यूबलेस टायर प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, made in India, standard rim two point seven five.
करण्यात आलेलं आहे.
तर त्यासोबतच मंडळी दोनशे पस्तीस पंच्याहत्तर आर सतरा पॉईंट पाचची तुम्हाला इथं टायर प्रोफाईल पाहायला भेटून जाते. आणि चारी टायर्समध्ये तुम्हाला जे आहेत ना चारी व्हील्समध्ये डिस्क ब्रेक नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. एफ एम टू पॉईंट सिक्सची सी आरची तुम्हाला बॅजिंग भेटून जाते. साईड टर्न इंडिकेटर आणि सेफ्टी रॉड्स तुम्हाला या गाडीच्या साईडनं जे आहेत ते नक्कीच मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. आणि चांगल्या व्हेंटिलेशनसाठी मोठी जे विंडोजची साईज आहे ते पण नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे मंडळी. म्हणजे ही गाडी म्हण बिझनेससाठी तर एक नंबर आहे. म्हणजे जर स्टाफ जर असेल तुमचा तर स्टाफसाठी पण तुम्ही वापरू शकता. त्यानंतर इंटरस्टेट जर तुम्हाला ट्रॅव्हल करायचं असेल तर त्यासाठी पण तुम्ही ही गाडी जी आहे ते नक्कीच मंडळी कन्सिडर करू शकता. त्यासोबतच साईडनं तुम्हाला जे आहेत पूर्ण इथं रेडियमचा टेप जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. आणि मंडळी, या गाडीमध्ये जे आहेत ॲडव्हर्टाइजमेंटसाठी, जाहिरातीसाठी जे आहेत ते खूप प्रकारे अशी मोठी जागा जी आहे नक्कीच सोडण्यात आलेली आहेत. त्यासोबतच तुम्ही इथून जे आहे इथं डिझेल जे आहे ते इथं भरू शकता. अशा प्रकारे जे आहे ते डिझेल जे पंप जे आहे ते ओपन होणार आहे आणि अशा प्रकारे आपण डिझेल जे आहे ते यामध्ये मंडळी भरू शकतो. ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. Commercial grade B S six diesel fuel only, म्हणजे फक्त डिझेलमध्ये ही गाडी अवेलेबल आहे, फाईव्ह स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये. त्यानंतर वीस लिटरचं ॲडब्ल्यू तुम्ही इथं मंडळी भरू शकता, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि जे डिझेलची कॅपॅसिटी आहे ना ती आहे एकशे वीस लिटर. इथून तुमचं जे आहे ॲडब्ल्यू वीस लिटर जे आहे ते भरून जाईल. आणि मंडळी, ही गाडी तुम्हाला एकशे वीस लिटर डिझेलमध्ये अवेलेबल आहे आणि जवळपास तुम्हाला साडेसातचं मायलेज जे आहे ते ही गाडी क्लेम करते. आणि मंडळी, ही जगातली पहिली अशी बस आहे जी तुम्हाला तेहतीस ते एक्केचाळीस सीटरचं मोनोकॉक चेसीमध्ये जे आहे ते प्रोव्हाइड करते. आणि या चेसीचं जे वेट आहे अगदी लाईट वेट आहे आणि एकदम सेफ्टी तुम्हाला नक्कीच यामध्ये भेटणार आहे. म्हणून ही गाडी मायलेज पण तुम्हाला चांगल्यात चांगलं देणार आहे. साडेसातचं मायलेज ही गाडी तुम्हाला नक्कीच काढून देणार आहे. आणि मंडळी, खूप जास्त रिलायबल ही गाडी आपण या गाडीला म्हणू शकतो. ओव्हरऑल अशा प्रकारे आहेत. तुम्हाला साईडनं पण इथे लाईट्स प्रोव्हाइड करण्यात आलेली आहेत आणि ट्रॅव्हलर मोनो बसची तुम्हाला जे आहे ते बॅजिंग पण प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे टायर प्रोफाईल ते मी तुम्हाला सांगितलीच, जे की जे टायर जे आहे ते नक्कीच ते मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, जे की तुम्ही मंडळी फ्रेममध्ये ओव्हरऑल अशा प्रकारे पाहू शकता. चला तर मंडळी, आता आपण या गाडीच्या इंटरबद्दल जाणून घेऊ की कशा प्रकारे तुम्हाला इंटर भेटते. तर मंडळी, आता जर हे तुम्हाला गेट ओपन करायचं असेल ना, तर तुम्हाला हे आतमध्ये अशा प्रकारे जे आहे ते पुश करावं लागेल. त्यानंतर हे गेट जे आहे ते अशा प्रकारे साईडनं जे आहे ते स्लाईड होणार आहे. जसं आपण आता गाडीमध्ये एंटर करतो तर तुम्हाला इथं जे आहे इथं जे लाईट आहे ते नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. म्हणजे जर आपण गाडीमध्ये चढलो तर आपल्याला सर्व जे आहे ते व्यवस्थित दिसायला पाहिजे. आणि जसं आपण गाडीच्या अंदर एंटर करतो तर तुम्हाला इथं बबल फ्लोअर जे नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलं आहे मंडळी. म्हणजे हे बबल फ्लोअर कसं असते माहिती आहे का, थोडं आपल्याला सॉफ्ट व्हायला भेटते, ज्यामुळे जर आपण गाडीमध्ये वॉक करतो तर ते म्हणजे आरामानं आपण या गाडीमध्ये वॉक करू शकतो, कोणत्याच प्रकारची जी आपल्याला तकलीफ जी आहे ते होणार नाही आहे. तर जसं आपण गाडीमध्ये एंटर करतो मंडळी, तर ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे जे आहे ते सीट्स नक्कीच इथं मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे, जे की मंडळी तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि हे विनाईल सीट्स तुम्हाला या गाडीमध्ये मंडळी नक्कीच ऑफर करण्यात आलेले आहे, जे की तुम्ही मंडळी फ्रेममध्ये इथं पाहू शकता. तर जसं आपण या गाडीमध्ये असं बसतो तर ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. इथं तुम्हाला साईडमध्ये जे आहेत आर्मरेस्ट पण नक्कीच मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं सीट बेल्टचं पण नक्कीच इथं ऑप्शन मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर आता आपण दूर प्रवास करतो तर त्यामुळे आपलं सामान जे आहे ते सोबत असते, त्यामुळे एकदम चांगली जे आहे ते स्पेस पण या गाडीमध्ये नक्कीच मेंटेन करण्यात आलेली आहे दोन्ही साईडनं. आणि रूफ रूफमध्ये पण तुम्हाला जे आहेत अशा प्रकारे जे आहेत इथं जे ट्यूबलाईट्स जे आहेत ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत मंडळी, जे की तुम्ही फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. आणि तुम्ही हा मंडळी बार पाहू शकता, हा पूर्ण अशा प्रकारे आपल्याला थोडा स्लाईड इथं पाहायला भेटते, ज्यामुळे आपल्याला चालायला जे ना इथं तकलीफ जाणार नाही आहे. त्यानंतर प्रत्येक सीट्सच्या बॅक साईडनं आपल्याला जे आहेत अशा प्रकारे हँडल्स पण प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत आपल्या सेफ्टीसाठी. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीच्या सीट्स दोन्ही साईडनं तुम्हाला जे आहेत दोन दोन सीट्सचं असं ऑप्शन जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता इमर्जन्सीचं तुम्हाला इथं ऑप्शन्स पण जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि चांगल्या व्हेंटिलेशनसाठी तुम्हाला इथं जे मोठ्या जे आहेत विंडोज पण या गाडीमध्ये मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहेत, जे की मंडळी तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि इथं पण तुम्हाला जे आहेत एमर्जन्सी एक्झिटचं ऑप्शन तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. जर काही झालं तर तुम्ही आरामाने या गाडीच्या जे बाहेर जाऊ शकता. तर ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. बिझनेसच्या हिशोबानं तर तुम्ही या गाडीवर नक्की जे आहे ते विश्वास ठेवू शकता. आणि फोर्स मोटरचं असं म्हणणं आहे की चार म्हणजे प्रत्येक वर्षी तुम्ही पाच लाखचा नेट प्रॉफिट तर या गाडीपासून नक्कीच जे आहे ते काढू शकता. आणि पाच ते सहा वर्षात एक नवीन मोनोबस तुम्ही नक्कीच मंडळी घेऊ शकता. तर ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यासोबतच तुम्हाला इथं फायर एक्सटिंग्विशरचं ऑप्शन पाहायला भेटते, जे की तुम्ही फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता इथं. त्यासोबतच तुम्हाला इथं एमर इमर्जन्सी एक्झिटचं पण ऑप्शन पाहायला भेटते, म्हणजे तुम्ही इथून पण जे आहे आरामात बाहेर जे आहे ते पडू शकता. आणि आरामात आपण या गाडीमध्ये मंडळी जे आहे ते दूरपर्यंत जे आहे ते नक्कीच प्रवास करू शकतो. आणि हे फोर्सचं एकदम रिलायबल प्रोडक्ट आहे, खूप अनेक वर्षापासून मार्केटमध्ये आहे, म्हणून आपण पूर्णपणे या गाडीवर जे आहे नक्कीच विश्वास ठेवू शकतो.
सीट बेल्ट्स पण तुम्हाला या गाडीमध्ये मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. इथं पण तुम्हाला हॅमर भेटून जाते. इमर्जन्सीचे प्रत्येक सीट्सच्या समोर तुम्हाला इमर्जन्सीचे बटन्स जे आहेत ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, एक सीट सोडून. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे ही या गाडीचं इंटेरियर. चला तर आपण या गाडीचे आता थोडं मी तुम्हाला जे फर्स्ट रो आहे त्याबद्दल थोडं सांगतो की कशा प्रकारे तुम्हाला या गाडीचा डॅशबोर्ड वगैरे भेटून जाते. तर ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला या गाडीमध्ये सगळं जे आहे ते पाहायला भेटणार आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला या गाडीमध्ये डॅशबोर्ड जे आहे ते पाहायला भेटणार आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. G thirty five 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 speed manual transmission तुम्हाला या गाडीमध्ये गिअरबॉक्स पाहायला भेटणार आहे. बारा वोल्टचं सॉकेट, लाईट्सचे बटन, ऑटो ऑन ऑफचं, हजार्ड लाईटचं बटन आणि यामध्ये तुम्हाला इकोचं पण ऑप्शन प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. म्हणजे ही अशी एक टेक्नॉलॉजी आहे जी तुम्हाला या गाडीमध्ये चांगल्यात चांगलं मायलेज जे आहे ते नक्कीच काढून देणार आहे. आणि मंडळी बिझनेससाठी तर मायलेजच आवश्यक असते, म्हणून एकदम सुंदर आहे, चांगलं आहे. इथं हँडब्रेक तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे आणि ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे ड्रायव्हर सीट जी आहे तिथं प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. आता मंडळी मी तुम्हाला या गाडीच्या ड्रायव्हर सीट्सवर बसून दाखवतो की कशा प्रकारे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तुम्ही पाहू शकता इथं रिअर व्ह्यू मिरर तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे, लाईट, त्यानंतर इथं सनवायझर पण तुम्हाला नक्कीच मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. आणि तुम्हाला इथं जे आहेत फॅन पण प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, त्यासोबतच हॅमर मोठ्या साईजचं तुम्हाला इथं भेटून जाते. जर कधी काही झालं तर तुम्ही आरामाने या गाडीच्या बाहेरच्या मंडळी नक्कीच पळू शकता. तर ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे. आता चला तर मी तुम्हाला त्या ड्रायव्हर साईडबद्दल जे आहे ते थोडंसं सांगतो की कशा प्रकारे तुम्हाला ड्रायव्हर साईड जे आहे ते पाहायला भेटते. तर मंडळी आपण जसं या साईडनं येतो आता, तर जसं आपण हे ड्रायव्हरचं गेट जे आहे ते ओपन करतो तर तुम्ही पाहू शकता तुम्हाला ओव्हरऑल अशा प्रकारे इथं थोडी बॉटल होल्डर भेटणार आहे. इथं तुम्ही जे लॉक अनलॉक करू शकता, हँडल इथं भेटून जाते आणि मोठा ग्लास एरिया तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला भेटणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथं फूट रेस्ट प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. जसं आता गाडीमध्ये आपण एंटर करतो मंडळी तर अशा प्रकारे तुम्ही या गाडीमध्ये जे एंटर करू शकता. इथं तुम्हाला टूल बॉक्स पण जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, विथ फायर एक्सटिंग्विशर तुम्हाला इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता ओव्हरऑल फायर एक्सटिंग्विशरचे युनिट जे आहे तुम्हाला इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. आणि मंडळी हे ऑटो स्टार्ट स्टॉपचं बटन जे आहे ना, त्यामुळे मंडळी तुम्ही जे आहे एकदम या गाडीचं फ्युअल जे आहे ते वाचवू शकता. ट्रॅफिकच्या ठिकाणी गाडी जर कुठे जास्त वेळ उभी असेल तर अशा ठिकाणी तुम्ही जे आहे या गाडीचं फ्युअल जे वापरू शकता. अशा प्रकारे तुम्हाला या गाडीचं स्टेअरिंग व्हील प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, हॉर्न, फोर्सचा लोगो आणि ओव्हरऑल वायपरचे कंट्रोल तुम्ही इथून करू शकता आणि लाईट्सचे कंट्रोल तुम्ही या साईडनं जे आहे ते मंडळी करू शकता. त्यानंतर हेडलाईट लेवलरचं तुम्हाला या गाडीमध्ये ऑप्शन प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहेत आणि हे बॅटरी कट ऑफचं तुम्हाला ऑप्शन हे प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. म्हणजे मंडळी जर समजा एका जागेवर जर गाडी उभी असली दोन ते तीन महिने तर बॅटरी कशी होते, म्हणजे बॅटरी डाऊन होऊन जाते, बॅटरी खलास होऊन जाते. पण यामुळे तुमची बॅटरी जी आहे ती इथं नक्कीच सेव्ह होणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला इथं जे मीटर प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, आर पी एम, स्पीड आणि ओव्हरऑल फ्युअल लेवल झालं, डी एफ लेवल झालं आणि ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला या गाडीमध्ये सगळी इन्फॉर्मेशन जी आहे ते मंडळी भेटणार आहे. सनवायझर जे आहे तुम्ही अशा प्रकारे जे आहे तिथून ॲडजस्ट करू शकता. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला या गाडीचं Dashboard वगैरे जे आहे ते नक्कीच मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि मंडळी या गाडीचं मेन विषय कसा असते माहिती आहे का, आता ज्या आता ज्या बाकीच्या गाड्या असतात ना तर ते कुलिंगसाठी जे आहे त्यांना ते त्यांचं समोरचं जे असते ना ते ओपन करावं लागते बोनेट, पण या गाडीमध्ये तसं नाही आहे. त्यामध्ये तुम्हाला एकदम असे छोटे छोटे छिद्र पाहायला भेटतात, ज्यामुळे जे आहेत आपण इंजन जे आहे ते ऑटोमॅटिकली जे आहे ते या गाडीचं जे थोडं कूल जे आहे ते होऊन जातं. तर मंडळी आता कशा प्रकारे तुम्ही हे ओपन करू शकता तर हे आपल्याला सांगणार आहेत. तर भाऊ सांगा थोडंसं कसं काय आता.
या चाबीमध्ये मोठं लॉक असते आणि या लॉकनी हे सगळं इंजिनचं जे डोअर आहे ते ओपन होते या चाबीमुळे, बाकी नाही.
अच्छा, हे वाला. हम्म, हम्म. हां, अच्छा. आणि हे आणि कीज वगैरे किती भेटतात या गाडीमध्ये आपल्याला?
या गाडीला पाच की भेटतात.
म्हणजे मंडळी तुम्हाला पाच की जे आहेत ते या गाडीमध्ये भेटणार, म्हणजे नॉर्मल गाड्यामध्ये एक दोन की भेटतात तुम्हाला.
हा.
आणि हे म्हणजे अशा प्रकारे जे आहे ते ओपन होणार आहे, म्हणजे इथं बार वगैरे तुम्हाला भेटून जाते. आणि मेन म्हणजे मंडळी सगळ्यात जास्त रिलायबल या गाडीमध्ये तुम्हाला सव्वीसशे सी सीचं Mercedes derived four cylinder engine पाहायला भेटते, जे की तुम्हाला जवळपास एकशे पंधरा बी एच पीची पॉवर आणि जवळपास साडेतीनशे एन एमचा टॉर्क जो आहे तो नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. त्यानंतर मंडळी या गाडीची जी पूर्ण अंडर बॉडी जी आहे ना ते आपल्याला पी व्ही सी कोटेड पाहायला भेटते, ज्यामुळे रस्टिंगसारखे प्रॉब्लेम जे आहेत ना या गाडीमध्ये नक्कीच तुम्हाला मंडळी पाहायला भेटत नाहीत. तर ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. आणि हे जे टायर आहेत ना मंडळी, हे टायर जेकेचे आहेत आणि हे टायर जवळपास या बसमध्ये दीड ते दोन लाख किलोमीटर आरामानं चालतात. दीड ते दोन लाख किलोमीटरच्या नंतरच तुम्हाला जे आहे ते चेंज करावं लागणार आहे. सोबतच मंडळी तुम्हाला अशा प्रकारे या गाडीची रिअर प्रोफाईल जे नक्कीच पाहायला भेटते. मोठाच्या मोठा तुम्हाला इथं जे ग्लास एरिया नक्कीच मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. इमर्जन्सी एक्झिस्ट ऑप्शन, त्यानंतर तुम्हाला इथं फोर्स मोटरची बॅजिंग, ट्रॅव्हलर मोनोबसची बॅजिंग, अशा प्रकारे तुम्हाला जे इथं टेल लॅम्प प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. ब्लेक ब्रेक, रिव्हर्स आणि ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला भेटणार आहे. रिव्हर्स पार्किंग सेन्सर पण भेटून जातात, रिफ्लेक्टर्स पण इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. आणि ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे टेप वगैरे या गाडीमध्ये मंडळी नक्कीच मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर त्या साईडने तुम्हाला फोर्स मोटरची बॅजिंग पण भेटून जाते. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची रिअर प्रोफाईल. त्यासोबतच मंडळी जर सेफ्टी वाईज जर थोडं जाणून घेतलं तर या गाडीमध्ये आपल्याला A B S, E B D, electronic stability सारखे जे आहेत सेफ्टी फीचर्स नक्की प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. हायड्रॉलिक ब्रेकिंग सिस्टम या गाडीमध्ये मंडळी नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. चला तर आता तुम्हाला या गाडीचं मी सायलेन्सर दाखवतो की तुम्हाला सायलेन्सर भेटते कुठं. तर मंडळी तुम्हाला या गाडीमध्ये सायलेन्सर जे आहे ते या साईडने इथं मंडळी भेटणार आहे, जे की तुम्ही मंडळी ते समोरच्या साईडनं जे की तुम्ही मंडळी फ्रेम फ्रेममध्ये पाहू शकता. त्या त्यासोबतच मंडळी तुमची जी आहे राईड क्वालिटी चांगली करण्यासाठी या गाडीमध्ये तुम्हाला पॅराबोलिक सस्पेन्शन प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. म्हणजे खराब रस्त्यावर पण ही गाडी जी आहे ते चांगली परफॉर्म करणार आहे. आणि आपण अनेक व्हिडिओ पाहतो तर जिथं जिथं आपल्याला जास्तीत जास्त फोर्सच्या ट्रॅव्हलर, फोर्स मोटरच्या गाड्याच पाहायला भेटतात एकदम खराब जागेच्या ठिकाणी. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे होती फोर्स मोटरची मोनोकॉकची सीवाली सगळ्यात रिलायबल, सगळ्यात चांगलं ॲव्हरेज देणारी, सगळ्यांना प परवडणारी अशी बस. आणि मी सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे होता व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबतच मंडळी जर तुम्हाला गाडीबद्दल बुकिंग करायची असेल, अधिक इन्क्वायरी जाणून घ्यायची असेल तर रघुवंशी मोटर जे की आपल्या अकोल्यामध्ये आहे यांच्या शोरूमशी तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. यांचा जो नंबर आहे तो मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्यासोबतच तुम्हाला फोर्सच्या जर अनेक गाड्यांची माहिती लागली तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये सांगू शकता, कमेंटमध्ये सांगू शकता की तुम्हाला कोणत्या गाडीचं कोणतं व्हेरियंट पाहिजे, तर ते आपण नक्की कव्हर करण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.